फाईल मागून घ्या ना. कुठली गाडी?
चालू करा.
अहो, लावा फोन DC ला, फोन लावा DC ला. कळंब बोरिवली,
कळंब बोरवली, मोहा, वाघोली, गौर, दहिफळ.
एकच आहे.
हो, एकच गाडी. 12-13 गावचे.
ताबडतोब आज एक महाराष्ट्र दिन, आजच्या आज चालू करायला सांगा गाडी. महाराष्ट्र दिनापासून सुरुवात 2025. आजच चालू करायला लावतो. नारळ फोडायला जा तुम्ही. हॅलो, प्रताप सरनाईक बोलतोय. आज महाराष्ट्र दिन आहे ना, तुम्हाला शुभेच्छा. हा, आज ताबडतोब कळंब बोरिवली बस आजच्या आज चालू करायची. मोहामार्गे, मोहामार्गे आजच्या आज चालू करायची. आणि ज्यांनी मागणी केली आहे त्यांना मी तिकडे पाठवतो. मला त्यांच्या हस्ते नारळ फोडायचा आणि त्याचा व्हिडिओ आणि फोटो मला व्हॉट्सअपवर पाठवायचा आजच. हां, ओके, ठीक आहे.
नाव काय?
दिलीप अंगरखे.
कुठून आले तुम्ही?
दहिफळवरून.
काय होता विषय आता?
आमचा कळंब बोरवली मोहा मोहा, वाघोली, दहिफळ, सापनई, येरमाळा, इंदापूर, बोरवली असा प्रस्ताव जवळजवळ 7-8 महिन्यापासून दिलेला आहे. ते आजपर्यंत पाठपुरावा केलेला नव्हता त्यांनी. तर ते आज साहेबांनी सांगितले आजच्या आजच गाडी चालू.
कोणत्या साहेबांनी सांगितलं? कुठे भेटले?
साहेबांनी, परिवहन मंत्री साहेबांनी, पालकमंत्री साहेबांनी सांगितले DC साहेबांना आज. तर ते आजच्या आज कारवाई करा म्हणून सांगितलेलं आहे DC साहेबांना त्यांनी.
बस तुमची चालू होणार आहे?
हा?
बस चालू होणार आहे आज?
आज.
कळंब बोरिवली.
काय?
बस मोहा, खेरडा, बोर्डा, दहिफळ मार्गे.
आमच्या मागणीला यश आलेलं आहे आणि त्याबद्दल पालकमंत्र्याचं आम्ही अभिनंदन करतो गावकऱ्यातर्फे.
पहिल्या जी गाड्या आहेत पुणे, त्यांना उभा राहून जावं लागतं. 30-30, 40-40 रिझर्वेशन असतं सारखं. डे आणि नाईट दोन्ही चालतात, म्हणून ही बोरिवलीची मागणी
आवश्यक आहे. बोरवली गाडी आवश्यक आहे. बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा आम्ही केलेला आहे. त्या साहेबांनी त्याला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि DC साहेबांना ताबडतोब त्याची कारवाई करा म्हणून सांगितलेलं आहे.
नारळ फोडणार का जाऊन तिथं?
हो, चालू केली तर 100% म्हणजे आज येणार साहेब. हा?
सांगितलं तिकडे ऑफिसला.
बसनं आलो आम्ही, आम्हाला
बस गाडी म्हणजे बाय बस आलो आम्ही.
काय वाटलं पालकमंत्र्यांचा असा निर्णय घेतल्यामुळे?
नाही, आम्हाला खूप आनंद त्याबद्दल आम्ही गावकऱ्याच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
आनंद झाला ना साहेबांनी.
काय होतं काम तुमचं? पालकमंत्र्यांकडे भेटले तुम्ही आता?
पालकमंत्र्याकडे 8.5 कोटी बजेट देण्याचं मुख्यमंत्री आदेश आणि महाराष्ट्र शासन आदेशानुसार तात्काळ कारवाई करावी असे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव यांना दिलेत.
आणि आपलं काम त्यांनी मार्गी लावलेलं आहे.
कोणी?
पालकमंत्री महोदय माननीय प्रतापराव सरनाईक साहेब यांनी काम मार्गी लावलेलं आहे.
तुम्ही कुठून आलते?
मी लोहारा इथून आले. संस्थाचालक सुरेश वाघ गुंडेराव. हे 52 कर्मचाऱ्याचा उपासमारीचा प्रश्न होता, तो त्यांनी सोडवलेला आहे.
मी मोरडागावचा शेतकरी आहे. तर आमच्या जाधव DPवर बऱ्याच शेतकऱ्यामुळं लाईटीचं व्होल्टेज येते, लोड येते, DP चलत नाही. म्हणून मी एक वर्षापासून झटतोय 63च्या ऐवजी 100 DP Jadhav DP व्हावा म्हणून. पण जिल्हा नियोजन समितीकडे मी 10 वेळेस आतापर्यंत ह्याचं तक्रार दिलेली आहे, पण माझं काम झालेलं नाही साहेब. हां, आज बी नियोजन समितीत माझं मंजुरी होऊन माझं काम व्हावं ही माझी अपेक्षा आहे.
आता कुणाला भेटले तुम्ही?
मी सध्या पालकमंत्री साहेबाला भेटलो. पालकमंत्री साहेबांनी 26 जानेवारीला मला नियोजन चांगलं दिलं होतं, पण ते नियोजन समितीत मंजूर झालं नसल्यामुळं काम झालं नाही. तरी साहेब काम करतील अशी मला अपेक्षा आहे.